नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी मिरची आणलेली आहे आणि मिरचीचे मला मिरची पावडर बनवायची आहे. घरच्या घरी छानशी मिरची पावडर बनवू शकते. मग मी 2 किलो मिरची आणली, 1 किलो मसाल्यासाठी ठेवलेली आहे आणि 1 किलो मी मिरची पावडर करणार आहे. ही मिरची पावडर आपल्याला चटण्या बनवण्यासाठी किंवा मिरची पावडर भाज्यामध्ये टाकण्यासाठी लागते. मसाला बी टाकू शकतो, मिरची पावडरही टाकू शकतो, पण इथे मी 1 किलो मिरची वाळवून 2 दिवस उन्हात कडकडीत केलेली आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून तिला घरच्या घरी मी मिरची पावडर बनवणार आहे. खूपच कडक वाळलेली आहे आणि अशा प्रकारे मी मिक्सरमध्ये मिरची दळून घेतलेली आहे. आता चला तरी मी चाळून घेणार आहे. किती सुंदर झालेली आहे आपली मिरची पावडर बघा, खूप मस्त झालेले आहे आणि भरपूर झालेले आहे. कडक वाळल्यामुळे खूप बारीक झालेले आहे, अगदी दुकानात मिळते तशी झालेली आहे मिरची पावडर. बघा किती छान झालेली आहे आपली मिरची पावडर. कलर तर इतका सुंदर झालेला आहे. अशी मी मिरची पावडर बनवलेली आहे घरच्या घरी. चला तर आता आपण बाटल्यामध्ये भरून ठेवूया. ह्या बाटल्यामध्ये एका पातेल्यात पाणी मी उकळून त्यात बाटल्या टाकलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ गरम पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत, कोरड्या केलेल्या आहेत. चला तर आता आपण मिरची पावडर त्यामध्ये भरूया. अशा प्रकारे मिरची पावडर मी तयार केलेली आहे घरच्या घरी आणि ती पॅक बंद करून ठेवलेली आहे. 2 बाटल्या आणि एक छोटी बाटली भरून झालेली आहे. ह्या अर्धा अर्धा किलोच्या बाटल्या आहेत. खूपच मस्त झालेली आहे मिरची पावडर आपली. कलर तर इतका अप्रतिम झालेला आहे. तुम्हाला जर माझी मिरची पावडर बनवण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.